लक्ष लागलंय. खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये भरपूर मैदान आहेत, अनेक गावची माणसं इथं आलेली आहेत. ही माणसं कारेगावांच्या मैदानमधल्या बऱ्याच कुस्त्या पार पारखून पाहतात.
एकेरी पट वो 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 वो
आस्तिक हांगे शबास.
बच गयो. त्यातून बचाव केलाय नामदेवनं इमामपूरचा पैलवान पाल. दोघाला समज दिली जाते. आता बाकीचे पाठीमागे सरकार कुस्तीकडे बघा. अभिषेक पैलवान, अभिषेक साळुंके पालीला सराव करतो. आदेश गरजे कुठला रे बाळा? आष्टीचा तगडी कुस्ती ठरते. अभिषेकचं गाव इमामपूर, बरोबर ना अभिषेक? पण सराव करतोय पालीला. हरी भैरवाला आला आणि हरी सोबत लढणारा चौरे पैलवा जामखेडचा तगडी कुस्ती. आता खऱ्या अर्थानं मैदान तापलं. लुमान पैलवाननं कब्जा घेतला आणि झोळी बांधण्याचा प्रयत्न. निकाल.
शबास, आस्तिक हांगे शबास.
तगड्या कुस्त्या, तगडी
आपल्या परिसरातला आपल्या परिसरातला आस्तिक हांगे दुसरा सिकंदर शेख म्हणलं तर वावगं ठरणार नाही असा पैलवान आस्तिक हांगे आणि नामदेव चव्हाण यांची कुस्ती.
आणि झोळी.
वाघ सिंहाची लढत आहे, वाघ सिंहाची लढत.
आगा या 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 या.
पंचांचा अर्णे निर्णय, पंचांचा निर्णय. कुस्तीकडे लक्ष द्या. आस्तिक हांगे आणि नामदेव चव्हाणच्या कुस्तीकडे लक्ष द्या पंच कमिटी.
उमान पैलवान, उमान पैलवान.